हा आहे माझा गाईंचा गोठा. म्हणजे मी पशुपालन करतो. याचा मुख्य उद्देश काय आहे का आपल्या जमिनीसाठी नाही का चांगलं, म्हणजे असं कुठल्याच कंपनीत कारखान्यात ब बनत नाही असं खत नाही का मला माझ्या गोठ्यातून मिळतं. हे बघा, हे ताजं शेणखत, याला चांगलं कुजवून घेतलं आणि जमिनीला दिलं तर जमिनीची सुपीकता वाढते आणि आपोआपच उत्पादन वाढण्यासाठी मदत होत असते. एवढे जनावर आहे माझ्या गोठ्यामध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि शेणखताचं महत्त्व खूप आहे. जमिनीची भुसभुशीतता वाढवण्यासाठी, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यासाठी शेणखताचं महत्त्व हे खूप आहे. आणि असं खत कुठल्याच कंपनीत कारखान्यात.